नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं शेतकरी कोचिंग क्लासेसमध्ये सर स्वागत आहे. आपण काय पाहतो? वर्ग 8वा NMS. त्याच्यामध्ये दोन विषय, एक मॅट आणि एक सॅट. मॅट म्हणजे बौद्धिक क्षमता चाचणी आणि सॅट म्हणजे शालेय क्षमता चाचणी. तर आपण मॅट चालू केलं होतं. मॅटमध्ये आपण पहिलं शिकलो होतं संख्याज्ञान आणि दुसरा शिकला अक्षरमाला. अक्षरमालामध्ये आपण शिकलो काय ते धडा पाठ पण शिकलो आणि त्याच्यावर कसे परीक्षा घेतात तर त्या परीक्षेत आलेले प्रश्न पण आपण काय घेतले. आज आपल्याला दुसरा धडा चालू करा, त्याचं नाव म्हणजे काय, विसंगत पद ओळखा. हा धडा पण 5 किंवा 6 पेक्षा जास्त पण कमी नाही. मग बघा काय प्रश्न, दिलेल्या अक्षर गटापैकी विसंगत घटक ओळखा. म्हणजे आता तुम्ही म्हणता नेहमी चित्र दिसतंय, एक प्रश्न 4 ऑप्शन पाहिजे, असं नसतं. याच्यामध्ये A B C D 4 option असतात, 3 सारखे असतात, एक वेगळा असतो. मग बघा आता कसं सोडवायचं. आता पहिला जर घेतला आपण E O I U A P A U O E U, तर आपल्याला जर आपण निरीक्षण केलं तर हे याच्यामध्ये काय स्वर आहेत आणि काय व्यंजन आहेत. बघा मग स्वर कोणते, A E I O U. मग याच्यामध्ये बघा ए ई ओ हे काय स्वर आहे. मग I U A तुम्हाला इथे वेगळे आय नाही, हे स्मॉल लेटरमध्ये ते कॅपिटल लेटरमध्ये, कॅपिटल लेटरमध्ये I U A. मग बघा पी ए यू, बघा ए यू ए यू, पण हे पी काय आहे व्यंजन आहे आणि ओ ई यू, ओ ई आणि यू हे बी काय स्वर आहे. मग हे काय झालं, याच्यामध्ये काय एक व्यंजन बघा, हे स्वर ए ऑप्शन स्वर, बी ऑप्शन स्वर, बी ऑप्शन स्वर, पण याच्यामध्ये दोनच काय आहेत स्वर आहेत आणि एक व्यंजन आहे. मग हे काय झालं विसंगत, काय झालं विसंगत पद, म्हणजे झालं आपलं प्रश्नाचा आन्सर विसंगत. आलं लक्षात? नसेल आलं लक्षात आता दुसरं एक्झाम्पल घेऊन बघा. चल बघा रॅट मॅट बॅट कॅट. आता मला लक्षात घ्या, rat A T mat A T cat A T, पण बघा रॅट मॅट कॅट, पण इथं बॅड आहे, मग इथं डीच्या जागा काय पाहिजे होतं, टी पाहिजे होतं. काय पाहिजे होतं इथं टी पाहिजे होतं, पण इथं डी दिले, म्हणजे आपले विसंगत तिसरं. आलं लक्षात? विसंगत पद. बघा किती सोपं आहे. आलं लक्षात? नाही समजलं तिसरं बघू. आता बघा A option C B A B F E D C I H G D J K L. मग आज जर तुम्ही निरीक्षण जर केलं तर बघा याचा क्रम कसा लागतो बघा मुलांनो, ए बी सी उलटा ए ए बी सी, नंतर बघा D E F G H I, पण इथं काय पाहिजे होतं जे के एल पाहिजे होतं, जे के एल, पण इथं सरळ दिलं जे के एल. मग बघा ए बी सी असं D E F G H I आणि इथं काय पाहिजे होतं जे के एल असं पाहिजे होतं, पण इथं उलट सरळ दिलं जे के एल, म्हणजे विसंगत काय आपलं चौथं डी ऑप्शन विसंगत पद. ओके, आता तुम्हाला थोडंफार कळालं, आपण भरपूर उदाहरण घेऊ नंतर तुम्हाला कळणंच, पण हे कळलंच असेल, खूप सोपं आहे. आणि बघा B E H H K L, मग आता याच्यामध्ये बघा किती फरक, बी ई हे काय सुटलं सी डी, काय सुटलं याच्यामध्ये C D आलं का ई? नंतर काय सुटलं? ई एफ जी एच, म्हणजे किती सुटले? दोन. बघा, B C D E F G H, दोन सुटले. नंतर एच आणि K, H I J K, K आणि एन मध्ये के, एल एम एन, किती सुटले? दोन. मग बघा T U V W X Y Z, बघा याच्यामध्ये दोन सुटले, याच्यामध्ये दोन सुटले, याच्यामध्ये दोनचा फरक, याच्यामध्ये दोनचा फरक, याच्यामध्ये दोनचा फरक, याच्यामध्ये दोन, म्हणजे आपलं उत्तर 100% काय असणार आहे? कारण हे तिन्ही कसे सारखे, मग 100% काय असणार आहे? विसंगत असणार. आधी एकच दिलं बघा, M N O P Q R S, हे पण आले, पण आपल्याला कसं पाहिजे होतं? असं पाहिजे, सरळ पाहिजे होतं, पण याने काय दिलं? उलट दिलं. M N O P Q R S, म्हणजे उत्तर काय आपल्या याचं? विसंगत, विसंगत पद. आलं लक्षात? तर आज आपण नवीन घटक चालू केलेले काय? विसंगत पद. आपण त्याच्यावरले 4 उदाहरण घेतलेले आहेत. हे 5-6 पेक्षा जास्त मार्क आले, त्याच्यामुळे तुम्ही याचा व्यवस्थित अभ्यास करा. आलं लक्षात? ओके, थांबा.